नमस्कार, मी अवंती दामले. मी स्पोर्ट्स न्यूट्रिशनिस्ट आणि वेलनेस कन्सल्टंट आहे आणि गेली बारा वर्ष Yash I V F या क्लिनिकबरोबर असोसिएट आहे. सरांच्याबरोबर आम्ही इतकं काम करतो, पण माझ्याही मनात खूप प्रश्न असतात. तर आज आपण ह्या प्रश्नांविषयी थोडीशी थोड्याशा गप्पा मारणार आहोत, जेणेकरून आपल्या मनातले जे डाऊट्स असतील ते क्लिअर व्हायला मदत होईल. तर मी स्वागत करते निओ वुमन क्लिनिक आणि Yash I V एफचे founder director doctor Chaitanya Ganpule.
Hello.
नमस्कार.
ॲक्च्युली अवंती, आपण रोज अ, भेटत असतो पण ऑफिशियल पोझिशन्समध्ये भेटतो आणि आज आपण अ, थोड्याशा अ- अनौपचारिक गप्पा मारायला भेटतोय. हे मलाही थोडंसं अ, नवीन आहे सगळं, है ना?
हो. तर रिसेंट एक अशी केस होती की एक सिंगर होता, त्याच्या डेथनंतर त्याच्या आईवडिलांना आत्ता पासष्टाव्या वर्षी परत बाळ झालं. तर ह्या ट्रीटमेंटच्या दृष्टीने वयाचं काही माप आहे का किंवा वयाची काही मर्यादा आहे का आणि काही लिगल ॲस्पेक्ट आहेत का ह्याच्यामध्ये?
A very good question, and um, it has been uh, it has created quite a lot of um, you know huh, fuss and um, controversies even in the um, media.
first. हो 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 हो
So let me put this on uh, record की um, आपल्या देशामध्ये ए आर टी लॉ आहे की जो जानेवारी दोन हजार एकवीस साली इम्प्लिमेंट झालेला आहे आणि there is something called as a surrogacy law also or Surrogacy Act.
हां हां हम्म. हम्म. हम्म.
They have clearly defined that a woman who is up to the age of fifty years can go for A R T or uh, surrogacy.
हम्म. हो.
Men uh, can go for childbearing till the age of fifty-five.
Okay.
Okay, so तो पंचावन्न वर्ष किंवा त्याच्यापेक्षा कमी पाहिजे.
हम्म.
स्त्री पन्नास वर्ष किंवा त्याच्यापेक्षा कमी पाहिजे. So if anyone is getting pregnant by A R T technology at the age of sixty five, I think somewhere we are doing it against the law.
हम्म. हम्म. Violation of law.
It's somewhere it's violation of law for sure.
I V F treatment आपण घ्यायची ठरवल्यानंतर अजून एक मोठी भीती असते, ती म्हणजे पेनफुल आहे का, खूप त्रास होईल का किंवा खूप मूड स्विंग्स होतील का किंवा खूप इरिटेशन होईल का, तर असं होतं का?
याचं उत्तर हो असंही आहे आणि नाही असंही आहे.
ओके.
सो पेनफुल आहे का? सी, अल्टिमेटली इंजेक्शन्स घ्यायचे आहेत.
हो हो <laughs>
ओके, सो जेव्हा तुला इंजेक्शन्स घ्यायचे आहेत त्यावेळेला त्या इंजेक्शनचा प्रिकचा जो पेन आहे तो होणार आहे का?
हां हां
तर तो होणार आहे. पण ही जी इंजेक्शन सगळी असतात ही सबक्यूट इंजेक्शन्स दिली जातात, म्हणजे मसलमध्ये दिली जात नाहीत.
हां हां okay.
So it is they are given just below the skin.
Skin. हां.
त्याच्यामुळे त्याची निडल अगदी छोटी असते आणि म्हणून नॉर्मल जेवढा इंजेक्शनला पेन होतो त्याच्यापेक्षा
हम्म. हम्म.
खूपच कमी पेन होतो या इंजेक्शन्सनी.
ओके.
पण घेतलंच नाही आहे मी इंजेक्शन, अगेन्स्ट मी काहीतरी इंजेक्शन घेतोय, ह्याच्यातला जो फरक आहे तो फरक राहणार आहे.
<chuckles> हां. हो.
ओके, सो म्हणून मी म्हटलं की याचं उत्तर हो असंही आहे आणि नाही असंही आहे.
हां. हां.
Similar thing happens with the mood swings all as well. So इथं आपण हॉर्मोनची इंजेक्शन्स देत असतो, काही हॉर्मोन शरीरामधले कमी करत असतो, काही हॉर्मोन्स हे आपण वाढवत असतो बाहेरनं इंजेक्शन्स देऊन.
हं. हं. हं.
सो ह्या सगळ्या गोष्टींमुळे थोड्याफार प्रमाणामध्ये मूड स्विंग्स होणं हे एक्सपेक्टेड आहे.
हं.
पण ते मूड स्विंग्स इतकेही नसतात की her life becomes miserable.
<chuckles> हं.
Okay, so तिला डे तिचा डे टू डे ॲक्टिव्हिटीज पण करता येत नाही आहेत असं असतं का? तर असं अजिबात नाही आहे.
हं.
आम्ही कुठल्याही मा I V एफच्या पेशंट्सला सुट्टी घेऊन घरी बस म्हणून सांगत नाही.
हं. <chuckles>
तुझं जे काय ऑफिस आहे ते ऑफिस कर, ऑफिसमधनं ये, तुझं इंजेक्शन घे आणि घरी जा.
हं.
That's we have kept it that simple.
Okay.
So जरी मूड स्विंग्स होत असतील तरी ते तिच्या कुठल्याही कामावरती परिणाम करत नाहीत आणि त्याच्यामुळे that's why I said की हो आणि नाही असं दोन्ही आहे.
ओके.